नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत ठरलं तर मग मालिकेविषयी. मित्रांनो, Malika प्रचंड फेमस असल्यामुळे मालिकेचे फॉलोअर्स देखील खूपच आहेत. तर मित्रांनो, Malika यशाच्या एका वेगळ्याच शिखरावरती आहे. तर मित्रांनो, मालिकेमध्ये नुकतीच आता प्रतिमाची एंट्री झाल्यामुळे Malika जबरदस्त वळणावरती आलेली आहे. तर मित्रांनो, यामुळे आज आपण प्रतिमाच्या जीवनशैलीची थोडीशी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हालाही ठरलं तर मग Malika आवडत असेल तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. चला तर मित्रांनो, वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रतिमाचं पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचं नाव आहे शिल्पा आणि आडनाव आहे नार्वेकर. तर मित्रांनो, संपूर्ण नाव आहे शिल्पा नार्वेकर आणि बर्थ डेट आहे 16 डिसेंबर 1980 सालची आणि बर्थ प्लेस आहे मुंबई, महाराष्ट्र. तर मित्रांनो, सध्याचं वय प्रतिमाचं 44 चालू आहे आणि मॅरिटल स्टेटस ती मॅरिड आहे. तर मित्रांनो, इंस्टाग्रामवरती 10,000पेक्षा तिचे फॉलोअर्स आहेत आणि तिची हॉबी म्हणजेच फोटोग्राफी. मित्रांनो, प्रतिमाला फोटोग्राफी खूप आवडते, त्यामुळे सोशल मीडिया अकाउंटवरनं तिचे सारखे फोटो शेअर होत असतात. तर मित्रांनो, या प्रकारची ठरलं तर मग मालिकेतील शिल्पाची म्हणजेच तुमच्या आमच्या लाडक्या प्रतिमाची माहिती होती. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओजकरिता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.